खरं तर करोनाच्या काळामध्ये 20, 21 आणि 22वे वर्ष इतकं ताणतणावात लोकांचं गेलं की संपूर्ण जग बंद पडलं होतं. पण त्याच महामारीच्या काळामध्ये एक योद्धा खूप धावत होता, खूप पळत होता, तो म्हणजे माझा ड्रायव्हर बांधव. तो जर त्यावेळी धावला नसता तर आमच्या घरी कुठून दूध आलं असतं? तो जर त्यावेळी धावला नसता तर आमच्या घरी कुठून भाजी मिळाली असती? तो जर त्यावेळी धावला नसता तर आज रस्त्या रस्त्यात मेलेली पडलेली लोक बघायला मिळाली असती. आज ड्रायव्हर बांधव जर त्यावेळेला करोनाच्या काळामध्ये जर धावला नसता तर ॲम्ब्युलन्स कुणी नेली असती? अमित शहाने आणि मोदीनेच चालवली असती का? आज जो कायदा आणलेला आहे ड्रायव्हर बांधवांसाठी, हा अतिशय ड्रायव्हरांसाठी घातक आणि भीक मागायला लावणारा कायदा आणलेला आहे अमित शहाने. एका साईडला रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेब म्हणतात की ड्रायव्हरांसाठी एसी ट्रक बनवा. अहो, तुमचे चुलीत घाला एसी ट्रक. घरात जर खायलाच नसेल तर एसी ट्रकमध्ये झोप तरी लागेल का ड्रायव्हरला? तुम्ही म्हणता दळण वळण सुधरवण्यासाठी रस्ते गरजेचे आहेत, पण नितीन गडकरी साहेबांना सांगेन की रस्त्यावरती जो दळणवळण करतो ना, तो सर्वात महत्वाचा घटक म्हणजे ड्रायव्हर आहे. आणि तो ड्रायव्हरच जर आनंदी नसेल तर तुम्ही कसलं दळणवळण करणार? घंट्याचं नाही करू शकेल. आणि मला खास करून अमित शहाला सांगायचं आहे की अमित शाह त्या खुर्चीवर बसून अकलेचे तारे तोडत असतो ना, की ऍक्सिडेंट झाला की तिथे थांबावं, तो पेशंट घेऊन दवाखान्यात जावा. मला अमित शहाला सांगायचं आहे की तिथून ड्रायव्हर का पळतो? अमित शहाने आपली सेक्युरिटी, आपलं प्रोटेक्शन साईटला करावं, ड्रायव्हरचा वेश परिधान करावा, खाकी कपडे घालावी आणि एखाद्या अनोळखी छोट्याशा गावामध्ये जाऊन प्राणी राहिला, माणूस राहिला, फक्त पार्किंगची गाडी ठोकून दाखवावी आणि तिथेच थांबून दाखवावं. नाही प्रॅक्टिकली अमित शहाला उत्तर भेटलं तर मला विचारा की ड्रायव्हर का पळून जातो. अहो, उचलली जीभ लावली टाळ्याला बोलणं फार सोपं आहे हो. ड्रायव्हरचं जीवन एकदा जगून बघा. बिना ड्रायव्हरला संगती घेता तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला जाऊन दाखवा. नाही तुमच्या इज्जतचा कचरा झाला तर मला विचारा. अमित शहाला माझं एवढंच सांगणं आहे की बाबा रे, तू आणि मोदी ज्या शिखरावर आज बसलेत ना, त्यामध्ये देशातल्या 22 करोड ड्रायव्हरांचं सुद्धा मत आहे. उद्या 2024ला ज्या शिखरावर त्यांनी तुला नेलंय ना, तिथून आपटायची पण ताकद त्यांच्यामध्ये आहे. करोनाच्या काळामध्ये योद्धा योद्धा म्हणून डोक्यावर चढवलं आणि असा ड्रायव्हरांचा घात करणारा कायदा आणून तुम्ही त्यांना खाली आपटवलं. करोना काळातल्या योद्ध्याला किती मोठं तुम्ही बक्षीस दिलंय ना, स्वागतच करायला लागेल तुमचं. मला अमित शहाला हेच म्हणायचंय की ड्रायव्हर लोकांचं जीवन असतं ना, ते असं असतं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हातात स्टेरिंग मग मिळते भाकर. अहो, ज्या दिवशी त्याच्या हातात स्टेरिंग नसतं, कामावरती दांडी होते, त्याला पुढचे 2 महिने ते गणित जुळवायला लागतात की कसा खर्च करायचा. आणि तुम्ही त्याला म्हणता की ऍक्सिडेंट झाला, थांबला नाही तर 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड. अरे, 7 लाख वरती किती शून्य असतात हे सुद्धा त्यानं पाहिलेलं नाहीये, त्याला तुम्ही 7 लाख दंड लावता? 12, 15, 10 हजार पगार घेऊन 7 लाख कुठून देणार आहे तो? अमित शहानं उत्तर द्यावं त्याचं.
बोलणं सोपं आहे. देशाची आर्थिक स्थिती वाढवण्यामध्ये सगळ्यात मोठा हात कुणाचा असेल तर माझ्या ड्रायव्हर बांधवांचा आहे. उद्या जर ड्रायव्हर बांधव खाली उतरले आणि गाड्याच निघल्या नाहीत आणि तुमच्या घरी भाजीपाला पोचला नाही तर काय खाल? तुमच्या घरी दूध पोचलं नाही तर काय कराल? थोडा तरी कॉमन सेन्स वापरायचा. अहो, आज ड्रायव्हर आहेत म्हणून तुमच्या माझ्यापर्यंत भाजीपाला पोचतोय. शेतकऱ्यांनी पिकवला, पण तो तुमच्यापर्यंत आणणारा कोण आहे? ड्रायव्हर आहे. म्हणून अमित शहाला आणि मोदींना एवढंच सांगू इच्छितो की 22 करोड ड्रायव्हरांच्या घरातली मतं हवी असतील ना 2024ला, तर पहिला तो कायदा परत घ्या आणि नसेल तर ड्रायव्हर आपली शेती करायला तयार आहे. ट्रक मोदींनी आणि अमित शहानीच येऊन चालवावेत. ड्रायव्हर बांधवांना पण विनंती आहे बाबानो की येत्या 22 जानेवारीला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र यांची प्राण प्रतिष्ठापना आहे. पण आपल्या सरकारनं मर्यादाच तोडून आपल्यावरती थोपलेला हा कायदा जो आहे, काळा कायदा, त्याचा निषेध करण्यासाठी 22 जानेवारीला एकही ड्रायव्हर ट्रकवर जाणार नाही, टेम्पोवरती जाणार नाही, भाजीपाल्याच्या गाडीवरती जाणार नाही. कारण मर्यादा पुरुषोत्तम रामलल्लांना पण कळू द्या की गोरगरिबांवरती किती अत्याचार होतोय. आणि अशा गोरगरिबांच्या वरती अत्याचार होत असताना बघणं हे मर्यादा पुरुषोत्तम रामाला पण शोभलेलं नाहीये, रामाला पण बरं वाटणार नाहीये. म्हणून माझी ड्रायव्हर बांधवांना विनंती आहे की तुम्ही काळजी नका करू. आणि अमित शहाला आणि मोदीला एवढंच सांगेन की जवानाशिवाय किंमत नाही देशाच्या त्या बॉर्डरला, शेतकऱ्याशिवाय किंमत नाही हॉटेलच्या त्या ऑर्डरला आणि ड्रायव्हरशिवाय किंमत नाही तुझ्या त्या हायवेच्या कॉर्नरला. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. ड्रायव्हर बांधवांनो, लाईक करा, शेअर करा आणि इतकं शेअर करा की जाऊन मोदी आणि अमित शहा पर्यंतच धडकलं पाहिजे. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी.